झालं आता.
हा रिजेक्ट करतात.
पिण्याचा प्रश्न हा गंभीर आहे आणि हा प्रश्न तातडीनं सोडवायसाठी म्हणून इचलकरंजीमधली कृष्णा पाणीपुरवठा योजनेपैकी पाच पॉईंट दोन किलोमीटरची पाईपलाईन बदलण्यासाठी राज्य सरकारनं त्या कामाला मान्यता देऊन जवळपास एकवीस कोटीची त्या योजना मंजूर करून प्रत्यक्षामध्ये त्या योजनेचं काम सुरू आहे. त्या योजनेच्या पायपा सुरुवातीच्या काळात ज्या आल्या होत्या त्या सगळ्या टाकून झाल्या. त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरनं दुसऱ्या लॉटच्या पायपा ऑर्डर केले, पण त्या पायपा मिळायला डिलिव्हरीची वेळ झाली. मी इथं काम बंद आहे म्हटल्यानंतर चौकशी केली तर त्या पायपा अजून आल्या नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टरनं काम बंद केलं असं मला त्यांनी सांगितलं. त्या पायपा आज किंवा उद्यापर्यंत इचलकरंजीला पोचतील.
अण्णा एक सेकंड, हे काढ हे काढतो, याची गरज नाही, चेहरा येणार झाला.
आज
थांबा तिकडे.
आज किंवा उद्या इचलकरंजीमध्ये नवीन ऑर्डर दिलेल्या पै पायपापैकी अंदाजे त्यांनी मला सांगितलं सातशे ते एक हजार मीटरपर्यंतच्या पायपा येतील आज उद्या म्हणून. त्याचंही काम कुरुंदवाडजवळ आणि इचलकरंजीत दोन्ही बाजूला चालू करतो. आणखी वाढवता आलं तर आणखी माणसं वाढवून लवकर करायचा प्रयत्न करतो असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यांच्या काही ठिकाणी पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरचे अडकल्यामुळं थोडा अडचणीत आला तो. मी त्याला सांगितलं लागलं तर तुम्हाला आम्ही आमच्या बँकेतनं पैसे देऊन त्या पायपा त्याच्या अगेन्स्ट मागवून घ्या आणि तुमचं बिल आल्यानंतर बँकेत डायरेक्ट भरायची अशा पद्धतीची व्यवस्था जर तुम्ही करायला तयार असाल तर आम्ही पाईप पाईप खरेदीसाठी लागणारे पैसेसुद्धा मी बँकेतनं देतो म्हणून त्यांना सांगितलं. ते त्याने मान्य केलं आहे. ते उद्या इथं इचलकरंजीला येणार आहेत. त्याने उद्या जर बँकेत लागणारी कागदाची पूर्तता केली तर या योजनेला लागणाऱ्या सगळ्या पाईपाची ॲट ए टाईम सगळे ऑर्डर ते देतो म्हणून सांगितलं. त्यांच्याकडे आर्थिक थोडे ते एक दोन तीन ठिकाणी शासकीय कामात चालू आहेत, तिथे त्यांचे वेळेवर पैसे न आल्यामुळं ते थोडं धावपळ आहे. त्यांनी मला विनंती केली की तुम्ही जर मला थोडी बँकेतनं या पायपासाठी द्या, बाकीच्या कुठल्या मजुरीसाठी नको काय नको, फक्त पायपाच्या अगेन्स्ट पैसे द्या आणि डिलिव्हरी आल्यानंतर त्या पायपा इथं इचलकरंजीला आल्यानंतर मला ॲडव्हान्स मिळतो तो तसाच मी बँकेत भरतो, या कामासाठी मला लागणारे पैसे याला उपलब्ध करून द्या म्हणून त्यांनी विनंती केली.
मी देता येते का बघूया, तुम्ही या म्हणून सांगितलं. उद्या येणार आहेत ते, बँकेत आमच्या लोकांना भेटून बघतील काय होतं. आणि मीही प्रयत्न करायला सांगतो त्यांना, कारण हे लवकर योजना व्हायला पाहिजे. आता ही पाईपलाईनचा एक विषय संपून जाईल, त्यामुळं गळती मोठ्या प्रमाणात मध्ये चार दिवसाचा लेट झाला, चार काही ठिकाणी सहा दिवसानं पाणी आलं, ह्याची जाणीव मलाही आहे. त्याचं कारण दोन मोठे लिकेज झाले होते कुरुंदवाडजवळ, एक कुरुंदवाड आणि एक मजरेवाडीला, असं त्या मेन रोडला मजरेवाडीजवळ अशा दोन ठिकाणी मोठे लिकेज होते. ते काढायसाठी तीन चार दिवस लागले, त्यामुळं झालं. आणि हे व्हायचं कारण एम एस सी बीनं जे पटनं एकदम लाईट घालवतात आणि सुरू करतात विदाऊट एनी नोटीस, त्यामुळं हे झालं असं अधिकाऱ्यांचं मी म्हणणं. सकाळी मी देशपांडेला वगैरे बोलवून घेतलं होतं, त्यांना कारणं विचारले तर त्यांनी कारण सांगितलं की एम एस सी बी आम्हाला पूर्वसूचना न देता एकदम लाईट घालवते, त्यामुळं बंद झाल्यानंतर पाण्याचा एकदम उलटा दणका जोरात येतो, त्यामुळं ते प्रेशर वाढून या पायपा लिकेज जुन्या झाल्यामुळं व्हायला लागलं. मग मी एम एस सी वाल्यांनाही घे त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनाही दुपारी बोलवणार आहे, त्यांनाही सूचना देऊन हा त्रास कसा कमी होईल ते बघतो. दुसरा एक अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा विषय, राज्य सरकारकडं आपण सहा उंच टाक्याला परवानगी मागितली होती आणि निधी मागितला होता. ते सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान महाराष्ट्र राज्याच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानमधनं आपण एकतीस कोटी सदतीस लाख रुपयाचा प्रस्ताव दिला, त्याला राज्य सरकारनं काल मान्यता दिली.
टोटल किती?
एकतीस कोटी सदतीस लाखाचा तो टोटल सहा टाक्याचा प्रकल्प आहे.
प्रत्यक्ष
त्या सहा टाक्या होणार आहेत. एक होणार आहे पीबा पाटील मळा, अकरा लाख लिटरची टाकी पीबा पाटील मळ्यात होणार आहे. शांतीनगर, शांतीनगरमध्ये दहा लाख लिटरची टाकी होणार आहे. दत्त मंदिराजवळ माळावर
जवाहरनगर.
जवाहरनगर तिथं चौदा लाख लिटरची टाकी दत्त मंदिराजवळ. जुना चंदूर रोड तिथं नगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेला त्या कंपाऊंडमध्ये तिथं आठ लाखाची टाकी, आठ लाख लिटरची. तोरणानगर, तोरणानगरमध्ये शा नगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेच्या कंपाऊंडमध्ये तिथं तेरा लाख लिटरचे व्हायला लागले. आणि तुळजाभवानी नगर, तुळजाभवानीचं तिथं नगरमध्ये त्यांचा कॉमन ॲम्युनिटीचा प्लॉट त्यांनी टाकीसाठी दिला आहे, तिथं बारा लाख लिटरची टाकी आहे.
असं एकूण या सगळ्याची काल हा जी आर निघाला. त्या जी आरची प्रत माझ्यात आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करतो सगळ्यांना. हा काल कालच्या तारखेला एक तारखेला हा जी आर निघाला, तो घेऊनच आलो मी.
नाही, प्रशासकीय मान्यता काय? प्रशासकीय मान्यता खालची.
जी आरच
ही मान्यता सात दिवसात टेंडर काढायला सांगितलं या जी आरमध्ये.
साठ सहा टाके साठ
सहा टाक्याचं सात दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया सुरू करा असा आदेश आहे आणि विदिन विदिन थ्री वीक्स काम चालू करा.
म्हणजे तीन आठवड्यात काम.
हे काम तातडीनं सुरू होईल. या सहा टाक्या आणि ते पाईपलाईनचे दुरुस्तीचं काम झालं की एक दिवस आडानं जे प्रकाश आवाडेने जाहीर केले त्याप्रमाणे नक्की होईल. काही लोक केवळ राजकारण करायसाठी मोठमोठ्यानं आरडाओरड करून टीका करायचं काम करतात. त्यांना निवडणुका आता जवळ येतील तसे ह्या टीका त्यांच्या वाढत जातील. काहीही काम न करणारी टोळी या टीकेसाठी एकत्रित येऊन जोरजोरात टीका करायचा प्रयत्न करत राहणार. ते त्याने जेवढं जोरात करेल त्यांची टीका तेवढं लोक विचार करायला लागतील. खरं खोटं काय आहे हे त्यांना समजायला लागेल. मी प्रामाणिकपणानं इचलकरंजी शहराला एक दिवस आडानं पाणी द्यायचा प्रयत्न आहे या कृष्णा योजनेचा सध्या सुरू आहे. तो पंधरा वीस दिवस चालला याचा अर्थ ते चालतं असं आहे. आता पाईप लिकेज झाल्या वगैरे वगैरे हे काही वेगळे विषय, पण कुठल्याही परिस्थितीत त्या पाईपाचं रिप्लेसमेंट झालं की इचलकरंजीला अतिशय चांगला पाणी पुरवठा मिळेल. दुसरं, गेल्या पंधरा दिवस मागच्या अठरा तारखेपासून अठरा जानेवारीपासून पंचगंगा नदीतून पाणी उपसा बंद आहे. त्याचं कारण पंचगंगा नदीमध्ये पाणी सोडलं जात नाही. त्याचं कारण धरणामध्ये पाणी कमी आहे. धरण रिपेरी करायचं म्हणून धरणामध्ये साठवतानाच पाणी निम्मं साठवलं. धरण धरणाची दुरुस्ती करायचं या कारणासाठी पूर्ण क्षमतेनं धरण भरलेलंच नाही, त्यामुळं पाणी धरणात कमी साठलं असल्यामुळं कमी सोडायला लागले. दुसरं एक कारण, कोल्हापूरला डायरेक्ट पाईपलाईननं पाणी आलं.
हा मुद्दा.
दुसरं एक कारण, कोल्हापूरला डायरेक्ट पाईपलाईननं पाणी आलं, त्यामुळं कोल्हापूर शहराला पंचगंगा नदीतनं उपसाहून पाणी मिळणारं जे सोडत होते ते त्यांनी सोडायचं कमी केलं,
त्याचा परिणाम
त्याचा परिणाम झाला नाही. पण काही दिवसापूर्वी त्यांच्या पाईपलाईन फुटल्या, डायरेक्ट पाईपलाईन फुटल्या, त्यामुळं त्यांनी सुद्धा पंचगंगा नदीतला उपसा केला, त्यामुळं ते पाणी खाली आलं नाही. नाहीतर इतका पाण्याचा ताण पंचगंगेच्या पुरवठ्यावर झाला नसता. आणि आता जे पंचगंगेच्या डोहात साठलेलं पाणी आहे ते फारच खराब असल्यामुळं इचलकरंजीला पिण्याला देण्याची शक्यता नाही आहे. ही या वर्षीचं हे वर्ष हे अपवादात्मक परिस्थितीतलं वर्ष आहे. एक तर पाऊस कमी झालेला होता, दुसरा धरण दुरुस्तीसाठी धरण अर्ध भरलेलं होतं. त्या दोन्हीही कारणाने पंचगंगेच्या आपल्या काळमवाडी धरणामध्ये जे काय साठवा आपला होतो त्याच्या पन्नास टक्के पाणी साठलं गेलं होतं, त्याचा तो परिणाम आहे. आपल्या इचलकरंजीला कायम पंचगंगेत वाहतं पाणी ठेवलं आणि आपली आपली या पाच पॉईंट दोन किलोमीटरचं पाईपलाईन बदलली आणि या सहा टाक्या झाल्या की इचलकरंजीला येणाऱ्या येणाऱ्या चार वर्षासाठी आपण पाणी कमी पडलं असं होणार नाही याची काळजी घेऊ शकतो. तोपर्यंत आपलं नवीन जे होणारी योजना आहे मजरे आपल्या ह्याच्यातली सुळकूडची, ती सुळकूडची योजना होईल. सुळकूडच्या योजनेचं केवळ राजकारण करायची, मिटिंगा झाल्या नाहीत, फलाना झाल्या नाहीत, ह्याच्यासाठी आंदोलन करायचं काही लोक प्रयत्न करतात. आमचं साई वगैरे कोण बोलत नसलं तरी बोलता करून बाईट घ्यायचा प्रयत्न करतो. ह्याला पाहिजे ते बोलतील का हा प्रयत्न चाललेला असतो. पण लोक खरं बोलायला शिकलेत आता. ह्यांना अपेक्षित बोलले नाहीत लोक, दोन तीन लोकांचं बाईट ह्यांनी घ्यायचा प्रयत्न केला ते कारण लोकांना खरं खोटं समजायला लागले. प्रामाणिकपणानं कोण प्रयत्न करायले कोण नाही, कुणावर आता टीका करा म्हणून सांगून कोण करत नाहीत लोक, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही आता कुठल्याही परिस्थितीत प्रामाणिकपणानं या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आम्ही सक्रिय आहोत.
मुख्यमंत्री महोदयांच्या समोर, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांसमोर आम्ही याविषयी सातत्यानं आमची चर्चा होते. त्यातला कसा मार्ग काढायचा आहे, काय काढायचं आहे ह्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. ते जाहीर करायला पाहिजे आणि मगच करायचं असंही असत नाही. काही गोष्टी प्रसिद्धी न करता व्यवस्थित केल्या तर त्या जास्त चांगल्या होतात. शासनाची जबाबदारी आहे ते करायची, ते करायला लागलं ना. शासन बघायला लागलं, मी सांगायला ना जबाबदारीनं होणार आहे म्हणून. आणि त्याच्या आधी दोन जे आता व्हायचं चाललंय ते दोन व्हायच लागले ना. आत्ता जे दोन गोष्टी व्हायच्यासाठी म्हणून आम्ही सातत्यानं सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याची पूर्तता ऑलरेडी तिथं आता झालेली आहे. रोज पाणीपुरवठा द्यायच्यासाठी जे आवश्यक बाबी आहेत त्याचा योग्य पद्धतीचा निर्णय घेऊन आम्ही पुढं चाललो आहे. एक तर पाच पॉईंट दोन किलोमीटरच्या मंजुरी मिळत नव्हती, आलेले पैसे परत पाठवले होते. हे दुर्दैव होतं माझं. आलेले पैसे परत पाठवले होते कारण नसताना ते परत मंजूर करून आणायला काय दिव्य करायला लागला असेल मला. पैसे खात्यात असलेले परत पाठवले.
ते खरं मक्तेदार अं, धीम्या गतीने काम काम करतात.
आता काय तर उगाच चुकीचं काय त्याला अर्थ.
नाही नाही, मा- मुदत संपायला दोन महिने बाकी राहिल्यात.
आता त्याची ते अकरा कोटी काय, ते अकरा कोटी काय नोट होती ती परत गेलेली ते.
तुम्ही शोध घ्या आणि छापा छापत नाही जा भरता कशाला.
नाही अण्णा, अण्णा आता ही पंचगंगेची परिस्थिती अशी आहे की आता उपसा बंद आहे आणि आपण ती पाईपलाईन ज्यावेळी बदलणार त्यावेळी तो पण उपसा बंद राहणार.
कुठला
कृष्णेचा.
बंद होणार?
क्रॉस क्रॉस एक दिवस एक दिवस
कोण सांगितलं बंद होणार?
एक दिवस
कुठलीही योजना बंद नाही.
क्रॉस
इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करताना दोन्हीही योजना चालू असतात.
ते क्रॉस टाकताना एक दिवस बंद राहणार.
आता सध्याला दोन्ही ठिकाणचं पाणी इचलकरंजी शहराला चालू असतं, त्यावेळी ते व्यवस्थित गावाला पुरतं. आता एकच पंप चालू आहे मजरेवाडीचा,
बंद आहे.
एक दिवस.
आणि त्यात ते दोन वेळा लिकेज झाल्यामुळं जास्त त्रास झाला. पंचगंगा नदीचं पाणी उपसा बंद असल्यामुळं अधिक त्याची तीव्रता जाणवली. आता केवळ मजरेवाडीचा पाणीपुरवठा इचलकरंजी शहराला सुरू आहे. समजा आता मजरेवाडी नसती तर काय केली असतो यांनी? मजरेवाडीची योजना मी करत असताना आत्ता जसं राजकारण करतात तसंच राजकारण आता जे विरोध करतात किंवा विरोधी बोलतात त्या सगळ्या पुढाऱ्यांनी केलेलं होतं. त्यांच्या सगळ्यांचा विरोध मोडून काढून मी कृष्णा योजना केली आहे. मी केल्या, छातीला हात लावून सांगतो अभिमानानं. तेच पाणी आज गावाला आहे आणि तसंच होणार आहे. आमचं नवीन पाणी आता सुळकूडचं येऊपर्यंत हे कृष्णेचं पाणी आणि पंचगंगेचं पाणी या दोन्हीच्यावर इचलकरंजी कायम रोज पाणी पिणार, हे जबाबदारीने सांगतो. याशिवाय जिल्हा नियोजनमधनं चार कोटी रुपये जिल्हा नियोजनमधनं परवा झालेल्या जिल्हा नियोजनच्या एकूण बैठकीमधनं या वर्षीच्या निधीतनं चार कोटी रुपये इचलकरंजीच्या कृष्णा पाईपलाईन आणि पंचगंगा पाईपलाईनच्या मोटरी बदलले, दोन्ही ठिकाणी केबल टाकले. इचलकरंजीच्या वॉर्डमध्ये जे काही पाणी सोडलं जातं त्याचे वॉल बदलले, काही ठिकाणच्या पायपा टाकीच्या बदलायला लागणार आहेत ते बदलले. या सगळ्या कामासाठी चार कोटी रुपये मी मंजूर करून घेतलेत. हे त्याचं पत्र आहे. जिल्हा नियोजनमधनं चार कोटी रुपये इचलकरंजी महापालिकेकडे या कामासाठी दिलेलं हे पत्र आहे. आणि हा जी आर आहे, मगाशी मी सांगितलेला हा जी आर आहे, हा जी आर आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एकतीस कोटी सदतीस लाख रुपयाचा जी आर हा हे मी मुश्रीफांना लिहिलेलं पत्र चार कोटी रुपये पाहिजे त्याचं, आणि त्याप्रमाणे हा चार कोटी रुपयाचा हा मिळालेलं त्यांची संमती आपल्या पालकमंत्र्यांच्या जिल्हा नियोजन कमिटीत हे चार कोटीचे मान्यतेचं पत्र.
फोन करतो.
ह्याच्यात आपले जे आता केबल बदलायला पाहिजे, केबल बदलायला पाहिजे असा एक विषय आहे. ते केबल इथं एक लागणारे परत एक स्पेअर एकच मोटर इथं आहे, दुसरी मोटर बसवणे, पंप बसवणे आणि हॉल सगळे लागणारे बदलणे, या सगळ्या कामासह सगळी एकत्रित रकमेसाठी चार कोटी रुपये आवश्यक होती, ती सगळी दिली आहे, म्हणजे शंभर टक्के दिली आहे. कुठलंही कामाचं यांचं आता पेंडिंग नाही. आता का राहिलं हे आता यांना यांच्या उरावर जाऊन बसून विचारायला लागणार. दुसरं शंभर प्लॅन्ट जो पिण्याच्या पाण्याचा आहे अजूनही चालू करत नाहीत, ह्याला कोण जबाबदार आहे? तुम्ही तर कुठं विचारता कोण? माझं पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे, थोडं माझं दुःख आहे की एवढं मोठे सेन्सिटिव्ह विषय आहे तो, हे माझं स्वतःचं काम नाही आहे, तुमच्या काय जबाबदाऱ्याच नाहीत का हो विचारायचं?
त्यांना एकमेकांच्यावर ढकला लागले.
अहो एकमेका तुम्ही ते लिहा की एकमेकावर ढकलायला म्हणून लिहा.
महापालिका महा महा महापालिका
प्रकाश आवाडे काय करत नसला तर प्रकाश आवाडे काय करत नाही म्हणून लिहा. कमिशनर करत नसेल, पाण्याचे अधिकारी करत नसतील, तुम्हाला जे वाटतंय हे जल कोण ते एम जी पी कोण काय करत नसेल तर तुम्हाला वाटतंय त्यांचे नाव घालून लिहा की.
अडुसष्ट चालू आहे.
मी तुम्हाला कधी एकदा तर विचारले माझ्यावर टीका काय केला म्हणून?
अडुसष्ट प्रकल्प चालू आहेत त्यातले.
अडुसष्ट चालू आहे म्हणतात, अडुसष्ट चालू आहे म्हणतात अजून.
अडुसष्ट प्रकल्प चालू आहे.
अहो बघा ना जाऊन, चला म्हणावं गाडीतनं माणूस घ्या आणि जाऊन फिरा
चालू आहे.
चालू चालू केलंय, पण ते व्यवस्थित
ना.
अडुसष्ट प्रकल्प चालू आहे.
मॅनेजमेंट केलेलं नाही.
अहो चालू बा, एकदा जाऊन या. कार्ड बदला म्हणून मी जाहीर सांगितलं, एका ठिकाणचे सुद्धा कार्ड बदल. हे कोण लिहिता तुम्ही? कधी लिहिलाय जाओ?
तुम्ही सुद्धा गावासाठी काय तर आपल्याही भूमिका आहेत, आपणही बांधिलकी आहे, आपणही आपल्या लिखाणात ताकद आहे, आपण जनजागृती करू शकतो, हे अधिकाऱ्यांना सरळ करू शकतो, हे तुम्हीही दाखवून देत नाही.
अण्णा, तुम्ही कार्ड मोफत करा, फ्री करा म्हणून सांगितलं. त्या दिवशी प्रांत ऑफिसला बोलवून घेऊन त्याच्यावर काय निर्णय झाला नाही, ते पण तुम्ही
अहो नाही झालं मग मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावायची पत्र दिले मी.
नाही, त्याने आता ते
ते उसाची कपात
मी आता या सगळ्या न झाल्या आणि दुसरं एक कदाचित सन्माननीय मुख्यमंत्री पुढच्या आठवड्यामध्ये कोरुचीमध्ये एक महिला मेळाव्याच्यासाठी येण्याची शक्यता आहे.
कुठल्या पाठवून देतो.
कोरुचीच्या माळावर रा रघुजानकीच्या समोरच्या बाजूला पटांगण आहे, तिथं महिला बचत गटाच्या महिला मेळाव्याचा तिथं एक मोठा मेळावा महिलांचा घ्यायचं नियोजन चाललंय, त्यासाठी तिथे येण्याची शक्यता आहे. तिथं जर यायचा कार्यक्रम ठरला तर मी त्यांना विनंती केली आहे, इचलकरंजी एम एच अकाउंटचं उद्घाटन करूया आर टी ओ कार्यालयाचं. आर टी ओ कार्यालय नव्वद टक्के पूर्ण झालं आहे, तुम्ही जाऊन बघून या. सगळ्यांना विनंती आहे, जुनं आपला जो रेस्ट हाऊस होतं ते आर टी ओ कार्यालयामध्ये त्याचं रूपांतर झालं, अतिशय उत्तम झालं आहे इमारत, जाऊन बघून या किती बदल छान झाला आहे तो. त्याचं उद्घाटन आणि दुसरं आपल्या I G M हॉस्पिटलमध्ये जे आधुनिकीकरण झालं आहे त्याचं उद्घाटन हे घ्या आणि आमच्या अडचणी समजावून घ्यायला आम्हाला थोडा वेळ द्या म्हणून विनंती केली आहे. त्यांनी ती मान्य म्हणून त्याच्यावर शेरा लिहिला आहे, विनंती मान्य म्हणून. आता ते आपल्या दौऱ्यात त्याचा समावेश झाला तर तेही प्रश्न सगळे गतीने मार्गी लागतील.
अण्णा, सगळ्या आय जी मध्ये सगळ्या सु-
अठरा काय बावीस.
तारीख अजून मिळा मिळाली नाही.
सीएम आणि डेप्युटी सीएम काय दुसरं सीएम आहे.
यायचं चाललंय, तिघा नाही या म्हणून आम्ही सांगितलं, कोण येणार आहेत कोण नाही काय समजत नाही.
ते करा.
आणि ते प्लांटचा कार्डचा विषय राहिला, ते आता घंटागाडीवर पुकार होते, तुम्ही शंभर रुपये भरा आणि आजीवन तुम्हाला पाणी मिळणार म्हणून मोफत ते घंटागाडी.
मोफत द्या मग.
पैसे एक रुपये सुद्धा घ्यायची आवश्यकता नसताना यांच्या डुकीनं हे लोक करतात. ही योजना आम्ही करायला लागलेले प्रयत्न हाणून पाडायसाठी राजकीय हेतून हे सगळं चालू असतं काम. पाणी पुरवठा सुरळीत होऊ नये याच्यासाठी जे काय करता येईल ते सगळे प्रयत्न हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू असतात. पाणी सोडायला सुद्धा यांचे चुकीचे लोक आहेत,
होय ना, वितरणच करा, वितरण थांबवा.
चुकीचे लोक आहेत एवढंच बोलतो मी. त्याचा शोध घ्या तुम्ही, कोण आहेत काय आहेत आणि ते लिहा. त्याशिवाय गाव दुरुस्त होणार नाही. गावाला पिण्याचं पाण्याचा विषय आहे, कोण किती लिहिता बघू. माझंही बारीक लक्ष असतं तुमच्याकडे.
अण्णा, तुम्ही शंभर प्लॅन मंजूर केलेत का नाही? या शंभर प्लॅन मंजूर केल्यावर रिपेअरिंग जातात, पण तिथं माणूस नसतोय आणि ते पाणी बदललेलं जात नाही. त्यामुळे
हे
आणि तेच
असं
यांनी आता ते अहो
नाव म्हणतात ते मला
महापालिकेला सुद्धा अहो अण्णा,
तुम्ही कुठे लिहिलायचा आणि दाखवायचा,
तेच वाईट
महापालिका अण्णा दोन
तुम्ही विचारता असं नुसतं हे आवाडे करायला चूक आहे बरोबर एवढं विचारता असं.
अहो अण्णा आम्हाला
शंभर प्लॅटचं विचारलेलं मी काय ऐकलं नाही कधी.
अण्णा आम्ही हाय ते सत्य प्रश्न आम्ही मांडत असतोय प्रत्येक आमच्या सगळ्या बघा या तीन
मी सत्य परिस्थितीच विचारतोय. तुम्ही आता मला विचारलाय ते कधी मांडलाय दाखवा.
तीन महिन्यापूर्वीची बातमी आपली शंभर प्लॅट बंद आहेत आणि महापालिकेचं दुर्लक्ष आहे.
सारखं ते करत नाही मग आणि दाखवा, रोज दाखवा, ते कसं होत नाही बघू.
तीन महिन्यापूर्वी मांडलेले आपण हे शंभर प्लॅट होत नाही.
अहो रोज ते मांडा, ते मांडायला पाहिजे, ते रोज मांडायला पाहिजे. मला घरातलं आहे, मला येतं पाणी, म्हणजे माझं मी काय तर टे कॅन आणू शकतो काय, गावातलं सगळ्यांचं काय हा विषय आहे. आणि गावातलं सामान्य लोकांचं पिण्याच्या पाण्यासारखं गंभीर विषयाच्या संबंधीचं राजकारण विरहित तुम्हाला सगळ्यांना प्रयत्न करून तो सोडवावा अशी तुमचीही जबाबदारी असं माझं मत आहे.
बरोबर.
तुम्ही लिहा ना, आम्ही चुकत असो, आमच्यावर सुद्धा लिहा.
अण्णा, ते यासाठी तुम्ही मोर्चा काढणार काय?
मी आता हे सांगालो ना प्रयत्न काय काय केले, मी सभा घेऊन सांगितलंय आणि प्रसंग पडला तर परत सभा घेऊन सांगणार.
अण्णा अण्णा महानगरपालिका मोर्चा काढणार का?
आणि काय केलंय त्या परवाच्या सभेनंतर, परवाच्या सभेनंतर मी केलेली कामं, आलेला निधी, चालू केलेली कामं, करत असलेली कामं आणि उद्या होणारे त्याचे परिणाम हे परत सांगतो. मला काय मी करायला लागलोय जाहीरपणानं सांगून वाजवून सांगणार मी. मी नुसतं टीका करून घरात बसून तो केलं नाही हे केलं नाही म्हणणार नाही.
अण्णा, नगरपालिकेचे प्र प्रशासन अधिकारी लोक चुकीचे सोड पाणी सोडताना तुम्ही आता आरोप केला, याबाबत तुम्ही सत्तारूढ महानगरपालिकेवर मोर्चा काढणार का?
मी सत्तात असतो तर असं होऊ दिलं नसतं रे बाबा.
ना नाही, आता सत्तेत आहे तुम्ही, राज्याच्या सत्तेत आहे,
मी सत्तेत असतो तर असा भोंगळ कारभार होऊ दिलो नसतो.
मग या भोंगळ कारभार मोर्चा काढणार का?
आमचे काही लोक त्यांना सपोर्टेड होते आमच्या पक्षाचे, मी नाकारत नाही. याचा अर्थ आम्ही सत्तेत होतो असा नाही, आमचा टेकू होता सत्तेला, हे आम्ही मान्यच करतो.
दोन डबे.
कृष्णा पाणी नळ योजनेला गळती कधी थांबणार? कारण बघल तेव्हा कृष्णा आता काय आलंय आता,
ह्या पाईप पाच पॉईंट दोन किलोमीटर पायपा सहा महिन्यात त्या पूर्ण करायचं काम होतं. आता किती राहिले दिवस माहीत नाही मला.
कारण की एक पाईप
ही ही योजनेची पाच पॉईंट दोन किलोमीटर पाईपलाईन बदलली की शंभर टक्के गळती थांबणार आहे.
कारण की गळती जर काढायला
मी सांगालो ना, पाच पॉईंट दोन किलोमीटरमध्येच गळती होत्या, ती थांबली की शंभर टक्के गळती थांबणार.
अण्णा त्याला मार्चपर्यंत
सगळ्या इन्स्पेक्शन करून घेतल्यात पायपांचे आणि बाकीच्या पायपा बदलल्यात, नवीन टाकल्या.
अण्णा, मार्चपर्यंत त्याची मुदत आहे का?
कारण की जिथं पाईप फुटते की तिथं परत लिकेज
मार्च.
ह्या पाच पॉईंट दोन किलोमीटर जुन्या पायपा राहिल्या, बाकीच्या सगळ्या पायपा नवीन झाल्या. पंचवीस वर्षापूर्वी ज्या जुन्या गंजलेल्या पायपा होत्या त्या सगळ्या रिप्लेसमेंट होऊन उरलेल्या फक्त पाच पॉईंट दोन किलोमीटर बदलायच्या राहिल्यात. तेवढ्या पायपा बदलल्या की सगळी पाईपलाईन नवीन झाली. चोपन्न एम एल डी डिस्चार्ज द्यायची ताकद असलेली पाईपलाईन झाली ती.
येणाऱ्या उन्हाळ्यात
मार्चपर्यंत
कमी पडणार नाही. केवळ एक योजना असली तरी कमी पडणार नाही. सपोर्टेड पंचगंगा आहे. पुढच्या वर्षी मी नियोजन करणार आहे, धरणात पाणी ठेवणार आहे आणि वाहतं पाणी ठेवणार आहे. पंचगंगेचं साडेसात वर्ष पंचगंगा वाहती ठेवली होती किशोरी नगराध्यक्ष असताना. एक दिवस सुद्धा खराब पाणी इचलकरंजीत दाखवायला कोणाला मिळालं
तर परत काय
प्रवाही प्रवाहीसाठी
प्रवाही पाहिजे असती, प्रवाही नाही, त्याचं कारण धरणात पाणी नाही. धरणात पाणी नाही त्यामुळं हे सोडतात. सोडलेलं परवा इचलकरंजीला प्यायला सुद्धा पाणी नाही, म्हणून मी तो केला प्रयत्न, ते सोडलं ते कोल्हापूरवाल्याने उचललं, कारण त्यांना पायी प्यायला पाणी नाही.
आणि त्याची मुदत मार्चला संपणार आहे ते जलवाहिनी.
तो मुदत वाढ होईल तो काही विषय नाही, पण त्यांना हे कुठल्याही परिस्थितीत मी एका वेळी पायपा सगळ्याला मी आमच्या बँकेतनं त्याला मदत करायचा मी पूर्ण ताकदीनं प्रयत्न करणार आहे.
किती महिन्यात? किती महिन्यात?
त्यामुळं पायपा येऊन पडतील, एकाला चार गँग लावून लवकरात लवकर ती पाईपलाईन होईल हा प्रयत्न माझा राहणार आहे. आणि सुपरविजनला आवश्यक वाटलं तर एम जी पीचे लोक आणि नगरपालिकेचे दोन्ही टीमा ठेवणार आहे.
अण्णा, त्या I G एममध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांना बोलून उद्घाटन करायचं प्लॅनिंग करताय.
उद्घाटन नाही बाबा.
नाही नाही, जे सु जो सुविधा आणलाय ना ते करताय करायला बघताय ना, तर आपल्याला परवा जो कार्यक्रम घेतला त्यामुळे राहिलं, मात्र त्याला जे अपेक्षित जे डॉक्टर आहेत किंवा लोक जे आहेत ती अजून अण्णा भरती केली नाही.
एक एक विचारा रे.
त्या संदर्भात
त्यासाठीच बोलवायला लागलोय. माननीय मुख्यमंत्री महोदयाने माननीय मुख्यमंत्री महोदयाने I G एमचं दोनशे बेडचं हॉस्पिटल तीनशे बेडचं करायला मान्यता दिली आहे.
मध्ये कशा काय करणार?
त्यांनी मान्यता दिल्यामुळं I G एमचं हॉस्पिटल आपलं तीनशे बेडचं झालं. त्या तीनशे बेडचं हॉस्पिटलला लागणाऱ्या स्टाफ आणि डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स, स्पेशल डॉक्टर्स हे सगळे एकशे चोपन्न एवढा नवीन डॉक्टर आणि इतर संग अनुषंगिक स्टाफ आपल्याला मंजूर झाला आहे, तो मिळाला नाही. तेच सगळं सांगायसाठी, त्यांना दाखवायसाठी हॉस्पिटल मला माहिती आहे.
कारण ते अण्णा अपेक्षित आहे अण्णा
ते सगळं तिथं प्रत्येक गोष्ट आहे, सगळं डोक्यात असतं आमच्या. त्याला तर
अण्णाचं लक्ष असते.
अण्णा, आता हे शंभर प्लॅन आपण मंजूर केले, तिने जे अधिकारी महापालिका काम करत आता
रोज.
त्या विषयावर मी वेगळी बाईट देतो तुम्हाला.
आपली नाही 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 बाईट नाही अण्णा, अण्णा बाईटचा संबंध नाही आहे,
अण्णा,
आणि दुसरी
नाही, माझी घ्या बाईट, स्वतंत्र बाईट घ्या मी सांगतोय तर.
प्रश्नाला उत्तर आहे. दोन मिनिट एक सांगतो, कारण की आता तीन उपायुक्त आहेत, हे आयुक्त आहेत, त्याकडे दुर्लक्ष.
अण्णा, अजून उन्हाळा भरपूर आहे आणि
पंडित दोन मिनिट, पंडित माझा तर प्रश्न
काय पडलं?
घेतो घेतो मी.
ते माईक पडला काय?
अण्णा उत्तर द्या.
राहू दे, घेतो, राहू दे, घेतो.
इरफान
ना, जे तुमच्या प्लॅटकडे दुर्लक्ष करायला लागले, तुम्ही मंजूर करायला जे प्लॅट आहेत शंभर, त्याकडे पाण्याचं जे महापालिका अधिकारी दुर्लक्ष करायला, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करण्याची मागणी करणार आहे?
रव रवदगी साहेब नंतर घेऊया.
पाणी पुरवठा
राहू द्या ना, बसा ना.
पडले ते नंतर.
मी
अधिक
हो साहेब, नंतर घेतो.
सांगितलेल्या प्रत्येक कामाचं यांचं दुर्लक्ष असतं. मी सांगत होतो मी परवा कोल्हापूरला जिल्हा नियोजनच्या सभेत जाहीरपणानं बोललोय, नाराजी व्यक्त केली. कुठले अधिकारी कसे येतात माहीत नसतं, इफिशियंटली असत नाहीत, कामं करत नाहीत, त्यांना घेऊन आम्हाला वाढायला लागतं, ते काय काम करत नाहीत, सहकार्य करत नाहीत. जिल्हा नियोजनला सांगितलं मी. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा होते, त्यांच्यासमोर सांगितले, मुख्य आपले आपले पालकमंत्री होते त्यांच्यासमोर सांगितले. ते काय आहे ते सांग, तुम्हाला आत्ता सांगालो ना मी, करत नाही ते नाहीत, सत्य आहे ते आहे, त्याला काय आहे आणि कशासाठी काय आहे ना, खोटं बोलून हे करतायत आणि हे करतायत गोडवा आहे.
अशा अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अशा अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होणे गरज आहे. असे अधिकारी जे काम करत नाहीत की नाही त्यांच्या
आता कोण आणतात कसं आणतात जरा शोधा की.
आणि आणले म्हणून कोण सांगते?
हो अण्णा,
आमचं म्हणणं चांगले अधिकारी आणा.
ए पंडित.
शेवट थांबा, शेवट
हे शेवट कोण आहे?
अण्णा, उन्हाळा आहे अजून, उन्हाळा भरपूर आहे, अजून दोन तीन चार महिने जवळजवळ आहे आणि पाण्याची परिस्थिती अशी आहे. मग अशा वेळी अठरा दिवस पाणी येईल, अजून ते काम होईल, म्हणजे त्याला कालावधी लागणार. दरम्यान टँकरनं पाणी पुरवठा करायला लागणार असं दिसतंय आणि टँकर सुद्धा
मला वाटत नाही इचलकरंजीला टँकर लागतील.
अण्णा, गंभीर परिस्थिती आहे.
अण्णा नाही, अण्णा अठरा दिवस पाणी नाही आम्हाला पुरवतं
तुम्हाला मी सांगतो, इचलकरंजीला टँकर लागणार नाही.
उन्हाळ्यात.
आणि कितीही उन्हाळा आला तरी इचलकरंजीला पाणी कमी पडू देणार नाही, हा प्रकाश आवाडेंचा शब्द आहे.
अण्णा, बोर पण हे आलं.
आणि ते अण्णा सोळा
अण्णा काय झालं अण्णा?
बोर एवढ्या वर्षात कोण बोर रिपेरी केलं, कोणी
अण्णा व्यवस्था नाही म्हणून काय झालं? टँकर व्यवस्था नाही.
बोर रिपेरी केले की सोळा बोर बोर रिपेरी झालं.
केलं नव्हतं, मी करायला लागलो. किती पत्र दिली, किती वेळा सांगितलं, काहीही उपयोग झाला नाही.
सोळा
मी स्वतः सगळे बोर रिपेअर करून घ्यायला लागलोय, अजूनही आहेत ते सगळे करणार.
सोळा बोर दहा वर्षात.
अण्णा, बोरचं काय झालं माहिती आहे काय? बोरचा अपव्यय झालाय. लोक सकाळी सहाला चालू केली की दुपारी दोन वाजेपर्यंत.
आता अपव्यय या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही,
त्याला त्याला जरासं नाही नाही त्याला जरा शिस्त त्याला जरा शिस्त पण लावायला पाहिजे.
ते तुम्ही करा, तुमचं तुम्ही
अण्णा तरी पण
सोळा बोर रिपेरी झाले.
बाईट लावा.
नाही नाही सकाळपासून
अण्णा पर्याय टँकरचा
चला सगळ्यांना
संध्याकाळपर्यंत बोर चालूच असतो,
पर्याय ठेवा.
नमस्कार.
त्याला शिस्त लावायला पाहिजे प्रशासन.
या की रे, या की.